अकोल्यामध्ये आदिवासी बहुल गावात धर्मांतराचा एक प्रकार घडलाय. पातूर तालुक्यातल्या अंधार सावंगी गावामध्ये गावकऱ्यांना धर्मांतरासाठी आमिष दाखवलं गेलं. धर्म स्वीकारल्यास आजार बरा होईल आणि एक लाख रुपयांपर्यंतची रक्कम देण्याचंही आमिष दाखवलं गेलं. गावकऱ्यांच्या तपासणीमध्ये घरात पस्तीस ते चाळीस अनोळखी पुरुष आणि महिला कॅन्डल लावून प्रार्थना करताना समोर आले. पोलिसांनी सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. चौतीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी देवानंद चत्रे यांच्या तक्रारीवरून चांदणी पोलिसांनी चौतीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फिर्यादी देवानंद चौरे हे एका पायाने अपंग आहेत, दम्याच्या आजारानं त्रस्त आहेत. गावातल्या सोनाजी शिंदे यांनी त्यांना थांबवलं, प्रार्थना करण्याचं आवाहन केलं आणि फिर्यादींना तातडीनं गावातल्या महिला सरपंच पती साईनाथ देवकर यांना त्याची माहिती सुद्धा दिली. मग गावकऱ्यांनी शिंदे यांच्या घरी जाऊन पाहणी केली तेव्हा हे सगळे पस्तीस ते चाळीस अनोळखी पुरुष आणि महिला कॅन्डल लावून प्रार्थना करत असल्याचं दिसले.